महाराष्ट्राचं राजकारण बदलणार, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय, ठाकरेंनी बंधूंचं खास आमंत्रण. मंडळी, सध्या महाराष्ट्राचं राजकारण बदलणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्याचप्रमाणे आता हे दोन्ही बंधू खरोखर एकत्र येणार आहेत. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. तर झालं असं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या आक्रमक भूमिकेनंतर हिंदी भाषा सक्तीचे दोन्ही अध्यादेश मागे घेण्याची नामुष्की सरकारवर आली.
मला मला त्या निमित्तानं marathi माणसांना सांगायचंय, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचंय, हा निर्णय रद्द झालेला आहे. कुणी मोर्चाला प्रतिसाद देऊ नये. धन्यवाद.
राज उद्धव ठाकरे स्वतः एकत्र येऊन कार्यकर्त्यांना निमंत्रण देत आहेत. वरळीच्या N S C I dome येथे मेळावा होणार आहे. तर ठाकरे बंधूंनी या सोहळ्यासाठी एकत्रित निमंत्रण पत्र जारी केलंय. या पत्राद्वारे त्यांनी म्हटलंय की आवाज मराठीचा, marathi मातांनो, भगिनींनो आणि भावांनो, सरकारला नमवणं का? तर हो, नमवलं. कुणी नमवलं तर ते तुम्ही marathi जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. अशा प्रकारे राजकीय व्यासपीठांवर नाही पण मराठीच्या मुद्द्यांवर का होईना तुर्तास तरी हे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया घ्याल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.